ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता सायलीला बाजूला करून सायलीच्या तोंडातून अर्जुन सुभेदाराचं नाव कायमचं बंद करण्यासाठी आता मधुभाऊंनी अर्जुनचा सगळा संबंध तोडलेला असतो आणि मधुभाऊंनी आता अर्जुनची केससुद्धा जोशी वकिलाला दिलेली असते. आणि आता सायलीला मध्ये घालून सायलीच्या आनंदासाठी आता अर्जुनकडून NOCच्या नोटीसवरती सही घेऊन आता मधुभाऊ जेव्हा ती केस आता जोशीला देतात तेव्हा आता जोशीचा जर खरा चेहरा आपल्याला मधुभाऊ समोर आणायचा असेल तर आपल्याला काहीतरी पुरावा असायला हवा, असा आता अर्जुन आणि चैतन्यने विचार करून मोठा डाव आखून जोशीवरती आता पाळत ठेवून जेव्हा आता जोशी हा साक्षी आणि महिपतची भेट घेण्यासाठी महिपतच्या बंगल्यावरती जातो त्याच वेळेस आता डाव साधून आता महिपतने जोशीसाठी मोठी पार्टी अरेंज केलेली असते. आणि जेव्हा आता चोरून अर्जुन आणि सायली महिपतच्या बंगल्यावरती येऊन आता त्या पार्टीमधला सगळा व्हिडिओ अर्जुन आता त्याच्या मोबाईलमध्ये काढून अर्जुन आता जेव्हा तो व्हिडिओ आता मधुभाऊला दाखवतो त्याच वेळेस मधुभाऊच्या पायाखालची जमीन सरकून जोशीचा खरा चेहरा आणि जोशी हे सगळं महिपतच्या सांगण्यावरून करत होता आणि जोशीचा आपल्याला पुन्हा जेलमध्ये घालण्याचा प्लान होता हे सत्य आता जेव्हा मधुभाऊ समोर येते त्याच वेळेस आता सगळं काही लक्षात येऊन अखेर पश्चातापाचे अश्रू गाळत मधुभाऊ आता एकच मोठा न्याय करून आता कसे अर्जुन आणि सायलीला एकत्र आणतात आणि अर्जुन आणि सायलीचे प्रेम आता मधुभाऊ समोर येऊन आता अर्जुनने सुद्धा आता सायलीच्या प्रेमासाठी एकच जोशीचा व्हिडिओ मधुभाऊला दाखवताच आता सासऱ्यासाठी धावत आलेला अर्जुन कसा मधुभाऊचा खरा जावई बापू होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता जोशी वकिलांनी आता एका डिलिव्हरी बॉयकडून आता अर्जुनच्या घरी NOCची नोटीस पाठवलेली असते आणि जेव्हा आता मधुभाऊ ती केस आता जोशीकडे द्यायला निघाले हे सत्य अर्जुनला समजते त्याच वेळेस आता अर्जुन हा मधुभाऊची भेट घेण्यासाठी कुसुमच्या घरी आलेला असतो आणि आता त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायलीची देखील भेट झालेली असते आणि त्यावेळेस आता अर्जुनने मधुभाऊला सांगितलेले असते की मधुभाऊ, तुम्ही ही केस माझ्याकडून काढून घेऊ नका किंवा तुम्ही ही केस दुसऱ्या वकिलाला द्या, मी त्या NOC नोटीसवरती सही करेल, पण ॲडव्होकेट जोशींना तुम्ही ती केस देऊ नका.
आता मधुभाऊच्या मनात अर्जुनविषयी मोठा गैरसमज आता निर्माण झालेला असतो. आपल्या पोरीचं या अर्जुन सुभेदाराने वाटोळं केलं. तेव्हा आता अर्जुनला वाटेल ते बोलून आता मधुभाऊनी सायलीच्या आनंदासाठी आता अर्जुनकडून त्या NOC पेपरवरती साईन घेतलेली असते आणि आता अर्जुन सुद्धा तिथून निघून गेलेला असतो. इकडे मात्र अर्जुन सर हे 100 नंबरी सोनं आहे असे आता सायलीने कुसुमला सांगितलेले असते आणि माझं सुद्धा अर्जुन सरांवरती प्रेम आहे आणि अर्जुन सर सुद्धा त्यांचं प्रेम माझ्यासमोर व्यक्त करतील असे आता सायली कुसुमला सांगते. पण त्याच वेळेस आता मधुभाऊंनी सायलीचे ते बोलणे ऐकलेले असते. तेव्हा आता मधुभाऊ विचार करतो की ह्या अर्जुन सुभेदाराला त्याच्या मनातील सायलीचं प्रेम कधीच सायलीसमोर दाखवू द्यायचं नाही आणि कायमचं या अर्जुन सुभेदाराला आता बाजूला करायचं असा निर्णय आता मधुभाऊंनी घेतलेला असतो. इकडे आता अर्जुनला देखील काय करावं आणि काय नाही सुचत नसतं आणि NOCच्या नोटीसवरती साईन करून अर्जुन पुन्हा आता घरी आलेला असतो आणि चैतन्याला घडलेली सगळी हकीकत अर्जुन आता सांगतो. तेव्हा चैतन्याला देखील मोठा धक्का बसलेला असतो. चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, मधुभाऊचा आता तुझ्यावरती राग आहे आणि ते साहजिकच आहे रे अर्जुन, कारण त्यांच्या मुलीचा संसार धुळीला मिळवला, त्यामुळे कोणत्याही बापाला रागच येईल. मधुभाऊला आता जोशीचा खरा चेहरा माहिती नाहीये, जोशी काय आहे ना हे देखील आता माहिती नाहीये. आणि आपण जर असं ओरली तोंडावरती जोशीच्या विरोधात किती जरी मधुभाऊंना खरं सांगितलं ना तरी ते त्यांना खरं पटणार नाहीये अर्जुन. त्यासाठी आपल्याला काहीतरी ठोस पुरावा मधुभाऊला दाखवावा लागेल आणि त्या जोशी वकिलाचा खरा चेहरा पुराव्यासकट जेव्हा आपण मधुभाऊ समोर आणू तेव्हाच मधुभाऊला विश्वास बसेल आणि तेही कोर्टाच्या सुनावणीच्या अगोदर, नाहीतर सगळं काही आपल्या हातातून निसटून गेलेलं असेल आणि त्यानंतर आपल्याला काहीही करता येणार नाही अर्जुन. तेव्हा आता अर्जुनला देखील चैतन्याचे ते म्हणणे पटलेले असते. अर्जुन म्हणतो की पण चैतन्य आता काय करायचं आणि असा कोणता पुरावा आणायचा की जेणेकरून मधुभाऊ हे जोशीवरती विश्वास ठेवणार नाही आणि वेळीच डोळे उघडून सावध होतील. चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, आता आपल्याला यासाठी एक गोष्ट करावं लागेल. आपल्याला त्या जोशी वकिलावरती करडी नजर ठेवावी लागेल आणि मला माहिती आहे तो जोशी वकील हे सगळं महिपतच्या सांगण्यावरून करतोय, कारण जोशी वकिलाने स्वतःवरून मधुभाऊची केस आपल्याकडे घेण्याचे मधुभाऊला सांगितले चैतन्य. तेव्हा चैतन्य म्हणतो की म्हणजे हे सगळं महिपतच्या सांगण्यावरून जोशी वकील करतोय आणि त्यासाठी तो नक्की महिपतची भेट घेत असणार आणि पुढे काय प्लान करायचा, कसा करायचा यासाठी तो महिपतच्या घरीही जात असणार अर्जुन. तेव्हा आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की चैतन्य, आतापासून तू एकच काम करायचं, तू फक्त त्या जोशी वकिलावरती लक्ष ठेवून राहायचं, पाठलाग करायचं आणि तो महिपतच्या घरी जाणारच आणि तो महिपतच्या घरी जाणार असल्याचे तुला कळताच ताबडतोब आपल्याला भयानक काम करायचंय असे म्हणत आता अर्जुनने त्याचा सगळा प्लान चैतन्याला सांगितलेला असतो. तेव्हा आता चैतन्यसुद्धा जोशीवरती करडी नजर ठेवून असतो आणि आता इकडे महिपत आपल्याला मालामाल करणार आणि महिपत आपल्याला खूप महिपतकडून पैसे मिळणार जर आपण त्या मधुकर पाटलाला जर कायमचा जेलचा रस्ता दाखवला आणि महिपतच्या सांगण्यावरून जर अर्जुनने जे जे पुरावे कोर्टामध्ये दाखवले होते ते सगळे आपण पुसून टाकले तर आपल्याला महिपतकडून खूप सारा पैसा मिळणार. आणि त्यासाठी आता जोशी वकिलाने सुद्धा अभ्यासाला सुरुवात केलेली असते. आता चैतन्यसुद्धा जोशी वकिलावरती पाळत ठेवून असतो आणि अखेरीस जोशी वकील आता महिपतच्या घरी संध्याकाळी यायला निघालेला असतो आणि आता जोशीला सुद्धा महिपतकडून मोठी पार्टी असते. ताबडतोब आता चैतन्य हा अर्जुनला सांगतो, तर अर्जुन आता लगेचच अर्जुनने त्याचा प्लान तयार केलेला असतो आणि प्लानप्रमाणे आता गुपचूप आता अर्जुन आणि चैतन्य हे महिपतच्या घरापाशी येतात. आता जोशी वकील आतमध्ये गेलेला असतो. इकडे आता बाहेरून चोर मार्गाने आता महिपतच्या बंगल्याच्या त्या रूमजवळ येऊन खिडकी उघडून हळूचच आता अर्जुन आणि चैतन्य आतमध्ये बघत असतात. तर आता जोशी वकील, पवार वकील आणि महिपत साक्षी सगळं काही तिथे आता पुढं कोर्टामध्ये कसा कसा डाव आखायचा याची योजना करत असतात. आणि त्याच वेळेस आता खिडकीतून अर्जुनने त्याचा मोबाईल काढून त्यांचा तो सगळा रेकॉर्डिंगचा व्हिडिओ आता त्याच्या मोबाईलमध्ये घेतलेला असतो. जोशी, महिपत, साक्षी, पवार यांचे सगळे बोलणे अर्जुनने आता त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले असते आणि सगळ्यात मोठा पुरावा आता अर्जुनला मिळालेला असतो. आणि ताबडतोब अर्जुन आणि चैतन्य तो पुरावा घेऊन आता तेथून निघून येतात. आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही घरी आलेले असतात आणि तो व्हिडिओ बघून अर्जुन आणि चैतन्य खूप खुश झालेले असतात. अर्जुन म्हणतो की हे बघ चैतन्य, आता हा व्हिडिओ मधुभाऊंनी जर बघितला तर जोशीचा खरा चेहरा आता मधुभाऊ समोर येईल आणि मधुभाऊ वेळीच सावध होतील. हे बघ, काही जरी झालं ना चैतन्य तरीसुद्धा.
आता मधुभाऊ समोर हे सत्य आपल्याला आणायचेच. मग मधुभाऊ जो निर्णय घेतील तो त्यांनी घ्यावा, कारण आपण फक्त त्यांचे डोळे उघडण्याचे आणि सत्य समोर आणण्याचे काम करायचे. पटकन आता अर्जुन हा चैतन्यला घेऊन पुन्हा आता मधुभाऊच्या म्हणजे कुसुमच्या घरी आलेला असतो आणि अखेर तो व्हिडिओ अर्जुन आणि चैतन्य मधुभाऊला दाखवू लागतात. मधुभाऊ म्हणतात की हे बघ अर्जुन सुभेदार, तू इथे कशाला आला? मी तुला सांगितलं होतं ना पुन्हा माझ्या म्हणजे कुसुमच्या घरी तू पाऊल देखील ठेवायचं नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, मी तुम्हाला खूप एक महत्त्वाची गोष्ट सांगायला आलो आणि एकदा तुम्ही बघा आणि मग तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो घ्या. तर आता लगेचच सायलीसुद्धा आता मधुभाऊला हात जोडून विनवण्या करते. तर आता अखेर तो पुराव्याच्या रेकॉर्डिंगचा व्हिडिओ अर्जुन आणि चैतन्य मधुभाऊला दाखवतात आणि त्यामध्ये आता जोशी वकिलांनी महिपत आणि साक्षीला सांगितलेले असते की हे बघा, आता कोर्टामध्ये त्या अर्जुनने मधुभाऊला निर्दोष सिद्ध करण्यासाठी जे जे पुरावे दाखवले आणि त्या पुराव्यामुळे त्या मधुकर पाटलाला बेल मिळाली ना, ते सगळे एक एक पुरावे आता हळूहळू मी पुसत जाईल. आणि इकडे पवार वकिलांनी आता साक्षी शिकरे मॅडम या निर्दोष आहेत, हे यांचा खुनामध्ये काही संबंध नाही हे दाखवत जायचे आणि त्यावेळेस मी त्यांना काहीच अपोज करणार नाही. मी इकडे मधुभाऊला निर्दोष असल्याचे पुरावे नष्ट करत जाईल आणि इकडे साक्षी मॅडम निर्दोष आहेत हे सिद्ध पवार वकील तुम्ही करत जायचे. तेव्हा आता महिपत आणि साक्षी खूप खुश झालेले असतात. तर इकडे तो सगळा व्हिडिओ बघून आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यांची ती जंगी पार्टी झाल्याचा व्हिडिओ मधुभाऊंनी बघताच सत्य आता मधुभाऊ समोर आलेले असते आणि अखेर आता तो व्हिडिओ बघून एकाच सेकंदात मधुभाऊचे डोळे उघडलेले असतात आणि मधुभाऊ समोर आता खरा अर्जुन सुभेदार ॲडव्होकेट वकील अर्जुन सुभेदार आलेला असतो आणि ज्या माणसाने आपल्याला वाचवण्यासाठी आपण ज्या माणसाला एवढा त्रास दिला, वाटेल ते बोललो, त्या माणसाने सायलीच्या प्रेमासाठी NOC नोटीसवर देखील साईन केली आणि खरे सत्य आपल्यासमोर आणून आपले डोळे उघडवले. हे आता मधुभाऊ समोर आलेले असते आणि मधुभाऊच्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू बाहेर पडलेले असतात आणि ताबडतोब आता हात जोडत मधुभाऊ अर्जुनची माफी मागतात आणि म्हणतात की जावई बाप्पू.
माझ्याकडून तुम्हाला ओळखण्यात खूप मोठी चूक झाली आणि मी तुम्हाला वेगळं समजत होतो, पण नाही, सायलीवरती तुमचं किती प्रेम आहे आणि त्या प्रेमासाठी तुम्ही त्या जोशी वकिलाचा खरा चेहरा आज माझ्यासमोर आणला. मी तुमच्यावरती अविश्वास दाखवून गैरसमजाने तुमच्यावरती वाटेल ते आरोप केले, पण साऊ बाळ मला म्हणाली होती की अर्जुन सुभेदार म्हणजे अर्जुन सर हे 100 नंबरी सोनं आहेत. खरंच जावई बापू, तुम्ही आज 100 नंबरी सोनं निघालात आणि मी त्या सोन्याची पारख करण्यात मात्र चुकलो. एवढं वय होऊनही, एवढी दूरदृष्टी असूनही तुम्हाला मी ओळखू शकलो नाही. जावई बापू, मला माफ करा. अशा शब्दात आता मधुभाऊंनी अर्जुनची माफी मागवलेली असते आणि लगेचच सायलीला अर्जुनकडे जाण्याची परवानगी दिलेली असते. आणि अर्जुन सरांनी आज पुन्हा एकदा आपल्या मधुभाऊला वाचून खरं प्रेम आता सिद्ध केल्याचे कळताच आता क्षणाचीही पर्वा न करता आणि कोणताही विचार न करता आता सायली ही अर्जुनच्या मिठीत आलेली असते. एकाच व्हिडिओचा पुरावा दाखवून जोशीचा खरा चेहरा समोर आणत अर्जुन आता मधुभाऊचा खरा जावई बापू झालेला असतो. तेव्हा आता पुन्हा अर्जुनकडे केस येऊन मधुभाऊला निर्दोष सिद्ध करून आता अर्जुन आणि सायली पुन्हा प्रेमाने कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.